नमस्कार, nikhilesh_marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण द.मा.मिरासदार लिखित गुदगुल्या या कथासंग्रहातील एका गारुड्याचे मरण ही कथा ऐकणार आहोत. तर चला तर सुरुवात करूया. दत्त्या गारुडी आपल्या घरात मरून पडला आहे ही बातमी गावात सगळीकडे झाली. लोक भराभरा त्याच्या घरापाशी गोळा झाले. दत्त्याचे घर तसे गावच्या एका कडेला होते. गावाच्या शिवेला लागून 4-2 अगदी जुनाट घरे होती. एक दोनच खोल्यांची, खचलेल्या भिंती, गवत वाढलेले माळवत, मोडक्या खिडक्या असल्याच एका घरात दत्त्या राहत होता. लोक त्याला दत्त्या गारुडी म्हणत, पण तो जातीने काही गारुडी नव्हता. साप नाग घेऊन गावोगाव खेळ करीत पोट भरण्याचा धंदाही त्याने केला नव्हता. तसाच तो बिनधंद्याचाच मनुष्य होता. जेव्हा जे मिळेल काम ते काम तो करायचा. एकच एक काम जन्मभर करायचे असे बंधन त्याने स्वतःला कधीच लावून घेतले नव्हते. ही गोष्ट मात्र त्याच्या आवडीची होती. गावात कुठंही साप नाग निघाला की हा गुढी पुढे धपकन हात मारून सापाची मान घट्ट पकडायची. एवढे कसब त्याला बरोबर जमले होते. मनगटावर हातावर सापाने वेटोळी घातलेली असायची आणि तो अलंकार मिरवीत दत्त्या गावातून मिरवायचा. पोराटोरांना भ्या दाखवायचा. त्यामुळेच पोरांनी त्याचे नाव दत्त्या गारुडी असे पाडले होते. असा हा दत्त्या एकाएकी कसा मेला? 30-40 वर्षाचा किडकिडीत अंगाचा, एक दात सोन्याचा असलेला हा माणूस काही न होता फटकन मेला कसा? काय झाले काय? काहीतरी घोळ आहे खास. काय प्रकरण आहे हे पाहिलेच पाहिजे. तो मेला तर मरू द्या, काय दुनिया ऊस पडत नाही, पण कशानं मेला हे नको कळायला. सकाळी 10-11चा सुमार होता. उने लख्ख पडली होती. वाऱ्याच्या झुळका मधून मधून वाहत होत्या. झाडांचे शेंडे डुलत होते. अशा वेळी 50-50 माणसांचा घोळका दत्त्याच्या घराबाहेर गोळा झाला होता. त्यात अर्थातच रिकामटेकडे बरेचसे होते. काही बाया होत्या, पोरे सोरे तर अर्थातच होती. दत्त्याचे घर पूर्णपणे बंद होते. आत संपूर्ण सामसूम होती. दाराच्या फटीतून डोकावूनही काही फारसे दिसत नव्हते. मग दत्त्या मेल्याचे कळले कसे? नवीन दाखल होणारा प्रत्येक मनुष्य हा प्रश्न विचारी. अरे मेला हे खरं आहे का पण? नाहीतर असल फाजीलपणा कोणीतरी केला असेल. लोक म्हणत, आता ह्या दामू बोंबल्याला विचारा की, शेजारी मनुष्य आहे, त्यानं डोळ्यानं पाहिलंय. होय दामू? दामू तोंडातली विडी बाजूला करून मुंडी हलवी. तर तुला कसं दिसलं? ह्या या ह्या खिडकीतनं म्या बघितलं ना. दत्त्याच्या घराला लागून एक उकिरडा होता. त्या उकिरड्याच्या ढिगारावरूनच लोक तांबे घेऊन जाये करीत पलीकडच्या हागंदारीत गडप होत. त्या बाजूच्या भिंतीला एक खिडकी होती खरी, पण जाता जाता सहज त्या खिडकीतून आतले दिसण्यासारखे नव्हते. मुद्दाम खिडकीजवळ जाऊन टाचावर करून आत नाक खुपसून पाहिले तर दिसायचे. मग दामूला दिसले कसे? पण तू कशापायी बघाय गेलास? तुला शंका कशी आली?
या प्रश्नाचे खरे उत्तर देणे दामूला जरा अवघडच होते. खरी गोष्ट अशी होती की दत्त्या त्या खिडकीत बऱ्याच वेळा विडीचे कट्टल आणि काड्याची पेटी ठेवीत असे. त्यातली एका दुसरी विडी उपसायची आणि तिथल्याच पेटीने ती शिलगावून मग हागणदारीत गडप व्हायची. अशी सवय दामूला लागली होती. दत्त्या त्यावेळी झोपलेलाच असे, त्यामुळे हा उद्योग विनाबोभाट करता येई. आजही तो तसाच या उद्देशाने खिडकीतून डोकावला होता. तेव्हा त्याला दत्त्या मेल्याचे कळले होते. पण हे सगळे तो कशाला सांगतो? गंभीर तोंड करून उसासा टाकून तो म्हणे, खरं म्हणजे मी कशाला बघू, पण काय आज बुद्धी झाली देवाला ठाव. सहज बघितलं तर ह्यो प्रकार. म्हणजे काय दिसलं काय तुला? जिमनीवर पडलाय, आबाळाकडे तोंड करून. कसा पडलाय? कातरीसारखा पडलाय. दोन्ही पाय फाकल्यात, हात पसरल्यात, तोंड वाचलंय, नाका तोंडात काहीतरी बुडबुड आल्यावानी दिसते. इतक्या लांबनं तुला बुडबुड बरं दिसलं र? कोणीतरी खवचडपणे विचारलं. काहीतरी दिसलं खरं, दामू चिडून म्हणला. बुडबुड नसत्याल नाकात, शेंबूड असल मग झालं. ही प्रश्नोत्तरे ऐकल्यावर जमलेल्या मंडळीत हशा पिकला. त्यामुळे पुढे प्रश्न विचारण्याचे काम तसेच थांबले. पण दामूने दिलेल्या माहितीचा परिणाम एवढाच झाला की 10-5 लोक त्या उकिरड्यावरील खिडकीकडे धावले. सगळ्यांनी एकदम टाचावर करून उडी मारून खिडकीचे लाकडी गज धरण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे तिथे चेंगराचेंगरी झाली. कुणाच्या तरी लाथा कुणाच्या तरी थोबाडावर बसल्या आणि तो माणूस कळवळून ओरडला, I I I I गय तुझ्या आईला तुझ्या. मग रागाच्या भरात त्याने लाथवाल्या पोराला हाताने खाली खेचले. त्याबरोबर ते पोरगे दानकिशी खाली दगडावर आदळले आणि त्याचे बूट चांगले शिकून निघाले. तोही जोरात केक काढला. मिनिटभर दोघात चांगलीच हाणामारी झाली आणि दोघेही पुन्हा त्या खिडकीजवळच्या गर्दीवर जाऊन कोसळले. या सगळ्या उद्योगाचा आणखीन एक परिणाम झाला की खिडकीचे दोन कुजलेले लाकडी गज काडकन मोडले आणि त्यांचा आधार घेऊन लोंबकळणारी संशोधक मंडळी दनानन खाली आपटली. हाणामार, शिवीगाळ यांनी वातावरण भरून गेले. एकच गोंधळ माजला. 4-2 प्रौढ मंडळी धावली. त्यांनी दंगा आटोक्यात आणला. दोन्ही पार्टींना परस्पर विरुद्ध दिशांना नेण्यात आले. या सगळ्या गडबडीत डंपा बुरगुंड्याने खिडकीतून आत डोकावून पाहण्यात यश मिळवले होते. खाली उतरल्यावर मुंडी हलवून तो जोरजोराने सांगू लागला, मेलाय मेलाय दत्त्या मेलाय, मी बघितलं ना. कसं दिसतोय? अगदी मेलेवानी दिसतोय. दामूने सांगितलेली हकीकत ढंपाने पुन्हा रंगवून सांगितली. दत्त्या गारुडी जमिनीवर पडला आहे, हात पाय पसरलेले आहेत आणि त्याचे तोंड वासलेले आहे. कसलीही हालचाल दिसत नाही. यावरून तो मेलेला आहे ही गोष्ट अगदी 100% खरी आहे. त्याबद्दल शंका बाळगण्याचे काहीच कारण नाही. बातमीचा खरेपणा एकदा सिद्ध झाल्यावर मग मंडळीत साहजिकच गोष्टी निघाल्या. एकाएकी हा माणूस गेला कसा? नेमकं काय झालं असावं? कोणीतरी सहज पुच्छा केली, काय आजार पाजार तर नव्हता ना? दामू मान हलवून बोलला, छ्या, रोज गावात बोंबलत हिंडतोय ना, आजारी पडायला काय झालंय त्याला?
मग कसं? एकदम काहीतरी होतं माणसाला, रगात उगतंय, पटकी होत्या. दत्त्याला कसली पटकी होत्या? पटकीचा बाप त्यो स्वतः मरियायचा अवतार. हां, हे खरं आहे. काटकुळ्या मन्या भोंडगळ मिलिटरीत 4-2 वर्ष काढून पुन्हा गावात परत आला होता. घरी बसूनच तुकडे मोडत होता. त्याने एकदम चेहरा गंभीर केला. तसं नव्हं दामू, एखादा गुप्तरोग झाला असला तर? गुप्तरोग लय वाईट असतो, बघता बघता माणसाची माती होती. ती आता कोण तापसायला गेले? तसंच असल बहुतेक. गुप्तची काय मजा असती. हा संवाद चालू असतानाच आणखीन काही मंडळी तिथे येऊन दाखल झाली. काही जण मध्येच घुसून हे बोलणे ऐकत उभे होते. त्यांच्यापैकी एक जण दुसऱ्याला हळूच म्हणाला, मन्या भोंडगळ असं का म्हणतोय रे? गुंडी कळली का? नाही. याला मिलिटरीतनं डच्चू मिळालाय, परमा का भगेंद्र काहीतरी झालं उतर म्हणून. हाय ठाऊ. हां, मग बरोबर आहे. लोकांनी नावच पाडले त्याच काय, भगेंद्र भोंडकळ. पण हे महत्त्वाचे बोलणे त्या दोघात राहिले नाही. आणखी काही लोकांना ऐकू गेले, त्यामुळे तिथे पुन्हा एकदा हशा पिकला. काही माणसे फिसफिस करून हसली, बाकीची त्यांच्याकडे कुतूहलाने पाहू लागली. त्यामुळे भोंडगळ एकदम बिचकला. काहीतरी आपल्याशी संबंधित बोलणे चालले आहे हे त्याच्या लक्षात आले. त्याने आपले हडकुळे तोंड एकदम मिटले. मुकाट्याने गर्दीतून मागे सरकून तो बाजूला जाऊन उभा राहिला. बाबू तेली म्हणाला, दत्त्यानं जीव बीव तर दिला नसल म्हणजे? 8 माट्या. हा, निव्वळ बोंबल भिक्या त्यो. जीव द्यायचं कारण काय त्याला? आता हे बघा, एकदम वाटतं माणसाला जीव देऊन टाकावा म्हणून दिला असेल. आमच्या चुलत्याचं काय झालं? काय झालं? कारण नाही फिरण नाही, एकदम जीव देऊ मोकळा. चढला देवळाच्या शिखरावर आणि वाईन करून घेतली खाली उडी. हा मुद्दा पटवून देण्यासाठी बाबू तेली आपल्या चुलत्यासंबंधी आणखीन काही माहिती सांगणार होता, पण तेवढ्यात लाल डोळ्याच्या गांजकेश ढंपा बुरगुड्याने त्याला कोपराची डुशी देऊन मागे रेटले. एक जळजळीत नजर त्याच्याकडे टाकून नजरेनेच त्याचा निषेध केला. काय गाढव माणूस आहे असा अर्थ त्या दृष्टीत होता. त्यामुळे बाबू तेली चुलत्याची गोष्ट एकदम विसरला, तोही गप्प झाला. परिस्थिती आता आपल्या हातात आली आहे हे पाहिल्यावर ढंपा सनसनीत आवाजात म्हणाला, उगीच काय बाय बोलू नका, माणसावानी बोला. तुझं काय म्हणणं आहे ढंपा? कोणीतरी आदबीनं ढंपाला विचारले. होय, गांजे कसाशी जरा बेताबेतानेच बोललेले बरे.
मला तर वाटतंय गाड्या काय दत्त्याचा खून झाला असला पाहिजे. हे ऐकल्यावर जमलेल्या सर्व मंडळीत एकदम खळबळ उडाली. एकूण आपण समजलो त्यापेक्षा हे प्रकरण गंभीर आहे, तर मग इथं थांबलंच पाहिजे. ढंपा काय बोलतो हे नीट ऐकलं पाहिजे. मंडळी भराभर ढंपाभोवती गर्दी करून उभी राहिली. बाजूला उभ्या असलेल्या बायाही जरा जवळ आल्या. कुणीतरी विचारले, कशावरून म्हणतोस रे ढंपा तू? मी दत्त्याचा मुडदा पाहिलाय ना आत्ता. खून झाल्याबिगर असा पडणारच नाही त्यो. एक दात पडकी मावशीबाई म्हणाली, पण कशापायी खून झाला असेल? हा प्रश्न ऐकल्यावर ढंपा थोडा विचारात पडला. कुठलाही खून होण्याआधी काही कारण लागते. दत्त्याचा खून होण्यासाठी सुद्धा काही कारण असणे आवश्यक होते. या गोष्टीचा त्याने अजून विचारच केला नव्हता. पण एकदा बोलल्यावर गडी मागे हटणाऱ्यापैकी नव्हता. खून कशापायी होत असतो? पैसा नाहीतर बाई, खरं का नाही? वय की, दोघांनी मुंड्या हलवल्या. बाबू तेली मध्येच नाक खुपसून बोलला, अहो दत्त्याजवळ दातावर मारायला पैसा नव्हता आणि बाई म्हणाल तर दत्त्या त्यातला नव्हताच. आणि पसडा नाही त्याच्याकडं, बाई इत्या कशाला? निव्वळ साप ना खेळवणारा माणूस, अशा माणसाकडे बाया कशा जातील? बायांना साप किरडाची लय भ्या. यावर जवळपासच्या 4-2 बाया तोंडाला पदर लावून हसले. अनेकांनी आपले असे प्रतिकूल अभिप्राय व्यक्त केल्यावर ढंपा उगीचच अवसान आणून म्हणाला, तेच मी म्हणतोय, हे कारण नाहीच, दुसरं आहे. कोणचं? आपले कोरडे भगभगीत केसाचे टाळके करा करा खाजवीत ढंपा पुढं बोलला, मला तुम्ही नीट सांगू देताय कुठं? तुम्हाला माहीत आहे ना दत्त्या गांजा ओढत होता दाबून. मग झालं तर गांजा असं लपवलेला त्याच्याजवळ, तू चोरायला चोरटं आले आणि त्याचा खून केला, गांजा घेऊन पळून गेले. दत्त्या गांजा ओढत होता ही गोष्ट मात्र खरी होती. पण म्हणून काय झाले? त्याच्याजवळ गांजाचा साठा असून असून असणार किती? तेवढा गांजा चोरायला चोरटे काय गांजकेस आहे? आणि त्यासाठी दत्त्याचा खून झाला असेल म्हणून गांजकेस आपल्याला सांगतो. वार पट्टे हा सांगणारे गदडा आणि आपण ऐकणारे 10 गदडे. पण हे विचार कोणी तोंडाने बोलून मात्र दाखवले नाहीत. याचे कारण इतकेच होते की ढंपा तांबारलेल्या डोळ्यांनी सगळ्यांकडे रोखून पाहत होता. यावेळी त्याची मते खोडून काढणे धोक्याचे होते. एकाऐवजी खुनांची संख्या 2-3 पर्यंत जायची एखाद्या वेळेस, त्यापेक्षा गप्प बसलेले बरे. पण तरी रावणा म्हणून दामू बोंबले म्हणला, तसं म्हणावं तर मग आतनं कडी कशी? चोरटं कुठनं गेले? होय, हा प्रश्न अगदीच बिनतोड होता. चोरट्यांनी दत्त्याचा खून केला आणि ते पळाले हे खरे मानायचे तर घराचे दार उघडे पाहिजे. आतली कडी तशीच लावलेली कशी? ढंपा पुन्हा टाळू खाजवून रागारागात म्हणाला, चोरट्यांनी मरस्तवर बडवलं असेल, नाहीतर सुरा मारला असेल. ते पशार झाल्यावर दत्त्यानं दाराला पुन्हा कडी लावली असेल, मग घटकाभरानं तो मेला असेल. ढंपाच्या या बोलण्यावर कुणीच काही बोलले नाही. त्याच्याजवळची गर्दी आपोआप पांगली. तेव्हा ढंप्याने ओळखायचे ते ओळखले. मग तो पुढं काय बोलला नाही. हे सगळे होईपर्यंत तास दीड तास होऊन गेला. ऊने डोक्यावर आली होती, चपचपत होती. वाऱ्याच्या झुळका अगदीच बंद झाल्या होत्या. विलक्षण गुदमरल्यासारखी हवा पडली होती. दत्त्याच्या घरात पूर्ण शुकशुकाट होता. कसली हालचाल, आवाज नव्हता. बोलून बोलून लोकांची तोंडीही दुखू लागली. आता परतावे असे कित्येकांना वाटू लागले होते. पण अजून दत्त्याचे दार उघडले नव्हते. ते कुणीतरी उघडणे आवश्यक होते. दत्त्या कसा काय मेला आणि मेल्यावर तो कसा दिसतो हे पाहण्याची लोकांना उत्सुकता होती. पण दार उघडायला कोणी तयार नव्हते. जो तो दुसऱ्यावर ढकलीत होता. गर्दीत उभ्या असलेल्या ज्ञानू सुताराला एकाने हटकले, अ सुतार, लेका नुसताच आलास वय, काय हत्यार आणखी दारबीर फोड मर्दा, का मुडदा आतच ठेवायचं म्हणतोस? कोष्ट्याची गंगू इतका वेळ गप्प उभी होती. तिला हे आता कंठ फुटला. आजूबाजूच्या चार बायांकडे बघत ती म्हणाली, बघा की हो, कशी गंमत आहे. आता दार उघडल मग उघडल म्हणून कावा धरणं उभा राहिलोय आम्ही, आणि ह्यांचा नुसता घोळच चाललाय मागा धरणं. ज्ञानू सुतार कुरकुर करीत म्हणाला, दार फोडायचं म्हणजे घंटा दीड घंटा मोडल माझा. काय उद्योगधंदा आहे का नाही मला, हा? आणि कोण चार पैसे देणार आहे का मला दार फोडलं म्हणून, हा? बाबू तेली उपरोधाने म्हणाला, बघा कशी जात आहे, या टायमाला बी पैसे मागते. ज्ञानू सुतार जरा वरमला. पैशाचे आपण बोललो हे थोडे चुकलेच असे त्याला वाटले. आपण दुसरी काहीतरी सबब सांगायला पाहिजे होती. या लेकाच्यांना काय होते नुसता उपदेश करायला, मदत करायला एक येणार नाही. आपण काम करायचं ह्यानी नुसता तमाशा बघायचा, चावट लेकाची. पण तरी पैशाचा मुद्दा बोलायला नको होता. या विचारून तो घाईघाईनं म्हणाला, तसं नव्हं, पण हत्यारं बी आणलेली नाहीत, जाऊन घेऊन येऊ का? जा पळ, विचारायचं काय त्यात, पण पोलिसाचं बघा हां त्या अगोदर. यावर लागाबागा पुढे येऊन कोष्ट्यांची गंगू म्हणाली, पोलिसांचं काय काम आहे इथं? काय मारामारी नाही, पेलेलं नाही, काही नाही, नुसता मेलेला माणूस आहे घरात. पोलीस त्याला काय जिता करणार आहेत का? मारामारा झाली आणि दारू प्यायलेली माणसे असली म्हणजेच पोलिसाचे काम.
असे गंगूचे स्व अनुभवाने बनलेले मत होते. मागे तिचा नवरा पुष्कळदा दारू पिऊन रस्त्यात झिंगून पडायचा किंवा घरात मारझोड करायचा, बाहेरही दंगा करायचा. अशा वेळी पोलीस येतात ही गोष्ट रितसरच आहे. कुणीही मेलं की पोलीस यायला लागले म्हणजे आटोपलेच काम. मरायची म्हणून सोय नाही राहायची अशाने. आपला नवरा दारू पिऊन पिऊन पोट फुगून मेला, त्यावेळी कधी आले होते पोलीस? हा मुद्दा ती ठणठणीतपणे मांडणार होती. पण तेवढ्यात ज्ञानू म्हणाला, आपल्याला नाही कळत तर गप बसावं, गड्या माणसात बडबड करू नये. हा, यावर गंगू बोलली असती, पण तेवढ्या शेजारच्या मावशीने तिला हात दाटावलं. हे गप, आपणा बोडक्यासने कशाला पाहिजे नसती उठाठेव, जी दिसेल ती गपचीप बघावं माणसाने. गंगू गप बसली. ते बघून तेवढ्यात ज्ञानू सुतार तिथून सटकला. कंटाळून कंटाळून काही माणसं तिथून हलली, पण दरम्यान नवीन माणसं येऊन दाखल झाली. त्यामुळे गर्दी कायम राहिली. कोणी विडी पेटवली, कोणी चंचेतले पान काढून चघळले. मेलेल्या दत्त्याबद्दल चार बऱ्या वाईट गोष्टी बोलून झाल्या. दत्त्या तसा फार विक्षिप्त आणि तरेवाईक मनुष्य, पण तो मेला ही गोष्ट मात्र वाईट झाली असे मत बहुतेकांनी व्यक्त केले. आता पुढं काय? केव्हा तरी पुढची व्यवस्था ही केलीच पाहिजे. त्यासाठी प्रथम दार उघडणे आवश्यक आहे. पण लोकांची वृत्तीच वाईट. मुख्य काम न करता बाकीच्या फालतू गप्पा हानीत उगाच वेळ घालवत आहेत. आता काय म्हणावं? गर्दीतल्या प्रत्येकाच्या मनात हे विचार गंभीरपणे आले आणि प्रत्येकाला मनापासून दुःख झाले. एवढ्याच पोलिसांच्या स्वाऱ्या तिथं हजर झाले. गाव तसे लहान असले तरी तालुक्याचे ठिकाण होते. फौजदार कचेरी आणि इतर फौजफाटा होताच. बातमी कशी पोचली, कुणी पोचवली, कुणाला कळली नाही. पण फौजदार साहेब आपल्या दोन पोलिसांना घेऊन घटनास्थळी एकदम अवतीर्ण झाले. फौजदार साहेबांचे वय साधारण निवृत्तीच्या जवळपास आले असावे. स्थितप्रज्ञ मुद्रा, बहुतेक केसांचा निकाल लागलेले डोके आणि सर्वांच्या पुढे पुढे करणारे पुरोगामी वृत्तीचे पोट. एका शिपायाने जवळपास धावत जाऊन कुठून तरी एक लाकडी खुर्ची पैदा करून आणली आणि दत्त्याच्या दाराजवळ मांडली. साहेब बसले. खुर्चीने थोडा वेळ कुरकुर केली, मग तीही गप्प झाली. नुसती हलत राहिली. साहेबांच्या भोवती गर्दी जमू लागली. तसा जमादार दरडावून म्हणाला, काय नाटक सिनेमा आहे का रे? चला सरका बाजूला, आमचं आम्हाला काम करू द्या. हे ऐकल्यावर गर्दी थोडी मागे सरकली इतकंच, बाकी काही बदल झाला नाही. ते पाहून फौजदार डोळे मोठे करून म्हणाले, जमादार, दोघा चौघांना धरा आणि घेऊन चला ठाण्यावर. सरकारी कामात व्यत्यय आणल्याबद्दल खटला भरतो साल्यांवर. मग मात्र गर्दींची पांगापांग झाली. पोरे टोळे धूम पळाली. मोठी माणसेही कायद्याला मान देण्यासाठी लांब लांब उभी राहिली. लांबूनच कुतूहलाने माना वर करून पाहू लागली. मग फौजदार साहेबांनी चौकशीला प्रारंभ केला. दत्त्या मेलेला कुणी पहिल्यांदा पाहिला, कसा दिसला, ही सगळी चौकशी झाल्यावर ते गुरकावून म्हणाले, खून कसा काय झाला? हा कसा काय झाला हा खून? हा प्रश्न ऐकून सगळेच लोक बुचकळ्यात पडले. ह्या महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला अजिबात माहीत नाही ही गोष्ट सर्वांच्या ध्यानी आली. ढंपा म्हणला, दार फोडायला पाहिजे साहेब, म्हणजे आपसुकच कळतंय. ते तर झालंच, पण कोणाला काही माहिती वगैरे? ज्ञानसुताराला माहीत आहे काय दार कसं फोडायचं ते? खुनाची माहिती विचारतोय मी. काय बिंडोक लोक आहेत. साहेबांनी पुन्हा भीषण मुद्रा केली आणि लोक आणखीन चपापले. जमादाराने तेवढ्यात साहेबांना पटवून दिले की दार उघडून प्रत्यक्ष मुर्दा पाहिल्याखेरीज पुढे काही करणे शक्य नाही. साहेब थोडे शांत झाले, पण मनातून त्यांना वाटले की इतक्या वेळात लोकांनी स्वस्थ बसण्याऐवजी दार फोडून ठेवले असते तर आपला कितीतरी वेळ वाचला असता. मग दाराकडे नीट न्याहाळून पाहून ते बोलले, दुसरा काही मार्ग आत उतरायला झरोका वगैरे? हा प्रश्न ऐकल्यावर ढंपाचे एकदम लक्षात आले की अरे ही गोष्ट आपण विसरलोच. माळवदावर चढून झरोक्यातून खाली उतरणे ही गोष्ट त्या मानाने सोपी होती. मग आतून कडी काढली की झाले काम. एवढी साधी गोष्ट मागाशी आपल्या लक्षात कशी काय नाही आली? तो घाईघाईनं पुढं होऊन म्हणाला, मी जाऊ का सवन्यात? ह्यात विचारायचं काय, ठोक उडी आणि काडकडी. पडक्या भिंतीवरून ढंपा माळवदावर चढला. वर खूप गवत वाढलेले होते. त्याच्यातून पाय तुडवीत तो आतल्या बाजूला गेला. आता 2 मिनिटात तो उडी ठोकील आणि आतली कडी काढील, मग सगळ्यांनाच दत्त्या पाहायला मिळेल या विचाराने काही जण लगेच दरवाजाजवळ थोडे सरकले. पण घडले निराळेच. ढंपा 2-3 मिनिटं अदृश्य झाला. 2च मिनिटांनी त्याचे तोंड माळवदाच्या कडेला पुन्हा सर्वांना दिसले. ओ हवालदार, जरा वर या, अशी त्याने घाबऱ्या घाबऱ्या हाक मारली. तेव्हा लोक बुचकळ्यात पडले. हवालदार माळवद चढून वर गेला. 2 मिनिटं गडप झाला. मग घाईघाईने माळवदावरून उडी ठोकून खाली आला. त्याच्या पाठोपाठ ढंपाही भराभर खाली उतरला. दोघांचेही चेहरे भेदरलेले होते. साहेब म्हणाले, काय रे झालं नारायण, बघितलंस का झोरक्यातनं? नारायण लटपट कापत म्हणाला, बघितलं. मग मेलाय का मुर्दा? मी मेलाय, पण मग काय? एक साप आहे आत, इकडून तिकडून हिंडतोय. साहेब ताडकन उठून उभे राहिले. रिकामी खुर्ची एकदम लाकालाका हलू लागली. जिकडं तिकडं खळबळ उडाली. आवंडा गिळून साहेबांनी विचारले, साप म्हणतोस? होय साहेब. केवढा आहे? 7-8 फूट तरी असेल. काळा शार आहे. साप आहे का नाग आहे नक्की ठाऊक नाही. दत्त्याच्या खोलीत भला मोठा साप आहे ही गोष्ट कळल्याबरोबर गर्दीवर एकदम जादूसारखा परिणाम झाला. दरवाजाच्या जवळपास बसलेले लोक एकदम मागे हटले. जिकडे तिकडे पळापळ झाली. पंचमीचे दिवस जवळ आले आहेत तेव्हा कदाचित तो नागही असेल अशी कुणीतरी माहिती पुरवल्यावर मग साहेबांच्या जवळपास कुणीच राहिले नाही. साहेबांनी खुर्ची उचलली आणि जरा नीट व्यवस्थित लांब नेऊन ठेवली. मग उभे राहूनच ते म्हणाले, त्याला साप धरायचा नाद होता ना? होय साहेब. आणि गांजा ओढायचाही नाद होता, खरं की नाही? तर आत्ता लक्षात आलं.
काय? साप धरून आणला असल, साप म्हणा नाग म्हणा, आणि गांजा उडून तो बेहोश झाला असल. त्या गडबडीत हा साप निसटला आणि त्यालाच चावला, दुसरं काय? हा खून नाही आणि आत्महत्या नाही, पण मुडदा बाहेर काढून पंचनामा करायला पाहिजे. जमादार अदबीनं म्हणाला, पण साहेब. काय? मुडदा बाहेर काढायचा कसा? फोडा की दार, घ्या मदतीला चार लोक. साहेबांची ही ऑर्डर ऐकल्यावर जमादार आणि हवालदार दोघांनीही एकदम आपल्या पायांची वेगात हालचाल केली. त्यांच्या तोंडचे पाणीच पळाले. त्यांनी जरा साभिप्राय दृष्टीने गर्दीकडे पाहिले. त्याचबरोबर हत्यारे घेऊन परत आलेला ज्ञानू सुतार पहिल्यांदा धूम पळाला. बाकीचेही सटासट निसटले. या पळापळीत काही जण एकमेकांच्या अंगावर कोसळले, तर काही जणांनी पळणाऱ्या पोरांच्या पायावर पाय दिले. त्यामुळे त्यांनी एकदम गळे काढले. बाया बापड्या तर केव्हाच नाहीशा झाल्या होत्या. आता उरलेले भराभर अदृश्य होऊ लागले. मन्या भोंडगळ पोलिसांची नजर चुकवून घाईघाईने निघाला. तेवढ्यात फौजदार साहेबांनी स्वतःच त्याचे बकोट धरले. ए, चाललास कुठं? सगळेजण मिळून फोडा दार. त्याबरोबर एखाद्या भूताने गळा धरल्यासारखा मन्या एकदम केकाटला. नको नको, पाया पडतो साहेब, मला नका सांगू हे काम, माझ्या बायकोला मी एकलाच आहे. आणि साहेबानं गळा सोडला तसा टाणकन उडी मारून तो अंतर्धान पावला. बाबू तेली म्हणाला, हे सुताराचं काम आहे साहेब, आपल्याला लई वेळ लागेल, मी सुताराला घेऊन येतो. एवढं बोलून साहेबांच्या संमतीची वाट न पाहता तो एका मिनिटात दिसेनासा झाला. आता उरला ढंपा. साहेबांनी त्याच्याकडे पाहायचा अवकाश तो लगेच पुढं सरसावला. साहेब, बाबे तेली हलकट आहे, कशाचा परत येतोय? मी त्याला आणि सुताराला दोघांना बी मोहरं घालून घेऊन येतो. साहेब काही बोलले नाहीत. रागारागात त्यांनी खाली खुर्चीत बसण्यासाठी बसकन मारली, पण त्याचा कोन काही अंशाने चुकला आणि त्यामुळे कडकड आवाज करीत ती खुर्ची एकदम भुईसापाट झाली आणि साहेब धान दिशी खाली आदळले. इतक्या जोरात आदळले की I I करत ते तसेच पडून राहिले. जय विजय घाईघाईने पुढे आले. त्यांनी हाताचा आधार देऊन साहेबांना पुन्हा उठते केले. साहेबांनी मागच्या बाजूची धूळ झटकून पाहिले. ढंपाई एवढ्यात गडप झाला होता. आता त्या ठिकाणी त्या तिघांशिवाय कुणीच नव्हते. आता काय करायचं साहेब? साहेब कणत कुतत म्हणाले, दार फोडलं तर साप एकदम बाहेर येईल का रे? सापाची जात आहे, येईल सुद्धा एकदम. नारायण हवालदार बोलला, इतका वेळ साप आत आहे म्हणजे जागाच नाही त्याला बाहेर जायला. दार उघडल्याबरोबर फुस करून येणारच त्यो. नारायणने फुस असा आवाज इतक्या सफाईने काढला की साहेबही दचकले. बाप रे, मग काय करायचं? आपलाच पंचनामा करायची वेळ यायची.
पोस्टमार्टमला डॉक्टर तरी आहे का जागेवर? कुठला साहेब, डॉक्टर आजारी आहे साहेब हगवणीनं. मग जाऊ द्या कटकट. आता असं करा. कसं? साहेबांनी स्वतःला सावरले. दाराकडे एकदा नीट न्याहाळून पाहिले. मग दोघांनाही परत चालण्याची खूण करत चालता चालता ते बोलले, त्याला पडू द्या आतच, कुठं पळून नाही जात काय नाही. आधी दुसरा एक गारुडी बघू साप धरणारा आणि मग दार फोडू. उद्या का होईना. चला आता चला. धन्यवाद.